टाइम आहे सकाळ मंडळी. तर आता आम्ही निघालोय, आमची पालखी निघाले. आंघोळ वगैरे करून फ्रेश वगैरे होऊन आंघोळ वगैरे केली, चाय वगैरे पिला, मस्तपैकी फोटो वगैरे काढले. आता पालखी निघाले, एक नंबर मज्जा येणार आहे. आता कसारा घाट चढतोय आम्ही फायनली. बघा तुम्ही. तर फायनली कसारा घाट चढायला चालू केलंय आम्ही. पालखी पाठी आहे, मी निशाणी घेतली हातात.
साई बाबा की साईनाथ महाराज के ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई ओम साई साई बाबा के साईनाथ महाराज के
जय, जय, जय साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई, जय साई, जय, जय. फायनली घाटन देवीच्या इथं आलेलो आहे पालखी घेऊन. पूर्ण कसारा घाट चढलो आम्ही, आमचा ग्रुप आहे हा. एक नंबर मजा आली. आता चाललोय आतमध्ये देवीला, सॉरी पालखीला घेऊन. फार वाट लागली खांद्या बिंद्यांची. एक नंबर वाटलं. आता आतमध्ये चाललो, दाखवतो तुम्हाला मंदिर. गाईज पालखी ठेवतोय आम्ही इथे. ओम साईराम. हे मंदिर आहे घाटन देवीचं. जरा आराम करतो, पाय वगैरे पडतो. दमलोय लय दमलोय. कंटिन्यू करा तुम्ही, काहीतरी खातो पितो. काय आता नाश्त्याचा टाइम झालेला आहे. नाश्त्याला कांदा पोहे आहेत, दाखवतो तुम्हाला. मारामारी करा, पाय दुखतायत. कांदा पोहे.
तुझ्या त्याच्या मित्र आले करणला न्यायला.
का तू नाही नेऊ शकत? हा
नाही, तो नाही येत.
कोण?
करण
तू तू घे ना भाऊ आहे.
घेतो ना मी.
हट्ट येते.
घे इकडे, काढले.
बस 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 बस.
लिंबू टाकून दे हातांना.
लिंबू चहा
बाहेर कर.
तुला चष्मा ढूंढायला सांगितलेलं ना.
नाही मला पता नाही लागला. मी वरती होतो ना. घे तुला पैसे तो.
ह्याच्यातच ठेवा.
घेतो
वर.
नाही, मी बघितलं ना मग.
चलो नाश्ता ले लिया है, अभी जाते हैं खाना खाने, सॉरी नाश्ता करायला जाऊया. काय आम्ही निघालोय फायनली नाश्ता वगैरे करून खाऊन पिऊन. आमची पालखी निघाले. हा पहिला झेंडा, तो दुसरा झेंडा, तो तिकडं आहे तो तिसरा झेंडा. समजलं नसेल समजलं तर बघा पूर्ण. आता निघालोय आम्ही फायनली शवनाच्या हॉल साठी. आता बघू ते किती किलोमीटर आहे ते समजेल आपल्याला.
आम्हाला हे दाखव.
चलो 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 बघू आता किती वाजता पोहोचतो. घरांची फार वाट लागले. दाखवतो तुम्हाला.
ए मला रे
हे बघा.
मला
ओम साईराम साईराम.
साईराम.
करणची फुल वाट लागली. करण कसा वाटतोय तुला? कसा वाटतोय? बिना चपलीचा कसा वाटतोय? भाऊ चालतोय बिना चपलीचा. पोचणार आम्ही शिर्डीला, पोचणार बिना चपलीचा. घरी जाताना चप्पल घालू नाही, घरी जाताना पण बिना चपलीचा. ते पण टेम्पोतून जायचं, एवढं काय टेन्शन नाही. आणि घरी गेला ना 2 दिवस जरी घराच्या बाहेर निघणार नाही एवढी गॅरंटी मी देतोय.
दुसऱ्या दिवशी लगेच कामावर जायचं आहे आपण
काय कामाला विमाला नाही, थापा मारतो तिकडे जाऊन झोपतो. जाऊ दे, आता मी बोललो असतो पण मला काय बोलायचं नाही. तुम्ही कंटिन्यू करा. पालखी येते आमची, थांबायला सांगितलंय. तर काय फायनली इगतपूरला पोहोचलोय.
तू बोलला तिथं नको दाखवू, पुरं
हे गुरुदत्तांचं मंदिर आहे इगतपूरच्या. तिथं बाजारपेठ आहे, बाटी होता, गाड्या पण खूप लागले.
कुठला कुठे गेला इंडियन ऑइल
मोठं मंदिर आहे.
ये लवकर कुठं
मी पोहोचू आता दुपारच्या हॉलला.
इकडं.
बघू आता किती वाजेपर्यंत पोहोचतोय. चालतोय आता आरामात. कसारे घाट चढायला जाम मजा आली. लय फास्ट चढलो म्हणजे लय फास्ट, काय विषय नाही. तर गाईज फायनली दुपारच्या हॉल्ट वरती पोहोचलेलो आहे. आम्ही चौघजण लास्टला होतो दुपारी पण. हा इथं हॉल आहे ना रे, हा मोठा हॉल आहे. मी तुम्हाला दाखवू इच्छितो आतमध्ये गेल्यावर, तुम्ही बघा. हा आमच्या पालखीच्या गाड्या आहेत तिथे 2 2 4 5 6, तो टेम्पो 7, इकडं 8 9 10 11. टोटल आमच्या पालखीत 11 ते 12 गाड्या आहेत. आता आम्ही फायनली हॉल्ट वरती पोहोचलोय. पालखीत शामिल मी झालो. थांबा आतमध्ये जातो आणि तुम्हाला काय ते दाखव. तर गाईज हा असा हॉल आहे. इथं कपडे सुकत टाकले सगळ्यांनी, टी शर्ट धुतले पालखीची. जी पालखी लास्टच्या दिवशी शिर्डीला जाताना घालायची ते इथं आहे पालखी. आणि चाललो मी बाबा टी शर्ट धुवायला. काय परिस्थिती आलो, काय परिस्थिती आली बाबा बाबा बाबा, कपडे धुवायची. पालखीत शामिल मी झालो, कपडे धुवायला मी हॉलवर आलो. आता जातो फटाफट, कपडे धुवून आले हे लोक.
बघू शकता तुम्ही इथे कपडे धुले, पण वाटत नाही आम्ही धुलेत म्हणून.
ठीक आहे चालेल.
वाटत तुम्हाला हे धुतलेले आहेत.
नाही गाईज कपडा धुतो मे बी फटाफट फटाफट फटाफट. किती कपडे धुतले रे?
हे बघ, ती माझी बालदी.
हा
ते बघ, अजून तर बाकी आहेत.
चला कपडे धुतो फटाफट. तर गाईज जेवायला बसलो आता, सर्व पंगत बसले. मी जेवढं लागेल तेवढंच घेतलंय, जास्ती जेवायला नाही घेतलं. डाळ भात भाजी आणि गुलाबजामुन एवढंच घेतलं, बाकी काय घेतला नाही. जेवतो फटाफट आणि आराम करतो. तर गाईज जेवलो वगैरे मस्तपैकी, आता आराम करतो. आता सर्व मंडळ आराम करतायत.
वहिनी तुम्ही गेले ना?
सर्व सर्व मी पण झोपतो जरा, थोडीशी एडिटिंग करायचं करतो ना, तर गप झोपतो. बघू झोप आली तर, झोप तर येणारच, पण एडिटिंग पण करायचं. चला निघताना भेटू आपण, बाय. तर गाईज या हॉल्टवरून निघालो फायनली, आराम वगैरे करून. पालखी निघते पुढे. मी पण ट्रक मध्ये कपडे वगैरे टाकतो आणि भेटतो तुम्हाला. तर गाईज फायनली आम्ही रोडला हायवेला निघालोय परत एकदा. पालखी आहे पार्टी, पब्लिक आहे.
ब्लॉगर आलाय, शुभम ब्लॉगर. जरा तो दुबईला जाऊन गाईज टोपी उडली माझी, टोपी उडाली. तो दुबईला जाऊन आलाय जरा आताच, म्हणून तिथली अर्धी भाषा शिकलाय. हे बघा, त्याचे बर्ड्स पडले कानातले. दुबईला जाऊन आलाय त्यामुळे इथली भाषा विसरलाय तो. आता आम्हाला थोडी थोडी चायना आहे, चायना. तो नूडल्स वगैरे करायला शिकलाय. चला आता आम्ही हायवेला लागलोय. पहिला झेंडा पुढे आहे, आमच्या पाठी पालखी आहे. बघू आज किती अंतर आहे, तुम्हाला समजेलच. कंटिन्यू करा.
समजेल ते येणारच तुला बघायला.
ओके, समजलं नसेल तर लाईक करा, समजलं असेल तर सबस्क्राईब करा. तर गाईज गोठीच्या मुख्य बाजारपेठेत आलेलो आहे आम्ही. इथं सर्व काही मिळतं, सर्व काही. तुम्हाला काय पाहिजे? कोबी पाहिजे, वाटाणा पाहिजे, बोरं पाहिजे की मेथी पाहिजे की कांदे की लसूण, काय आणू तुमच्यासाठी फक्त सांगा. हे चायनीजची दुकानं भरपूर दिसत आहेत, कारली पण आहेत. काय पाहिजे ते फक्त सांगा, मी घेऊन येतो तुमच्या सेवेसाठी. लय मोठा बाजारपेठ आहे. बटाटे, कांदे, वांगे, लसूण. हे बघा इथं दुधी भोपळा नाही काय मिरची आहे, चप्पल पण आहेत. पाहिजे का तुम्हाला? खूप काही आहे. पूर्ण सर्व मोठा बाजारपेठ आहे. भारी वाटते बघायला बाजारपेठ. वांगी पण आहेत. वांग्याची भाजी खाता का तुम्ही? वांग्याची भाजी खात असाल तर 2 किलो वांगी घेऊन येतो तुमच्यासाठी. पाहिजे का? कारण काय बोलतो, वांगी घ्यायची. तर काय गोटी गावचा फाटक लागले.
आहे तेवढं
आता बघू कधी खुलतोय फाटक, की लगेच खुलत. फाटक खोलायला सांग नाही, साईडने जाऊ शकतो आम्ही, साईडने जाऊ शकतो. पालखी थांबवायला लागेल I think, पालखी थांबवायला लागेल. बघू आता. चलो चलो चलो, नाही खोलत वाटतं फाटक. बघू अजून एक ट्रेन येते, फाटक क्रॉस करतो. तर गाईज फायनली 5-6 किलोमीटर चाललो असेल ना रे आपण.
5-6 किलोमीटर चाललोय आम्ही, 6-7 किलोमीटर चाललोय.
बोल ना.
एक दोन रील बनवल्या आम्ही मस्तपैकी, ते तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला भेटेलच. आपली आयडी माहिती असेल तुम्हाला, खाली टाकतो मी.
Abhi Patil या चॅनल वरती बघायला भेटेल तुम्हाला.
करण सोबत होतो, करण गेलाय पुढं, आम्ही रील्स बनवत होतो. त्याला बोललो जरा हळूहळू चाल, आम्ही येतो. तो भेटलच आम्हाला, तो पोहोचेपर्यंत आम्ही पोहोचू. आता बघू किती टाइम लागतोय पोहोचायला रात्रीच्या हॉल्टवरती. भूक तर लागले थोडी थोडी. आपली पाण्याची गाडी सारखी फिरतच असते सेवेकर, पाणी पाणी पाणी. आणि इथला नजारा बघा काय भारी आहे.
बघू शकता या सह्याद्री पर्वतामध्ये सूर्य अस्ताला जातात,
<laughs> काय बोलायचंय तुला?
सूर्य अस्ताला चाललाय. सूर्याला आम्ही टाटा बाय बाय करतो, टाटा.
नंतर एकदा व्ह्यू भेटेल तुम्हाला बघायला, मी दाखवेन.
आणि बाजूलाच डॅम आहे मोठा, बघा खतरनाक व्ह्यू.
एक नंबर वाटतोय.
बघा झूम करून दाखव रे त्यांना, झूम करून दिसणार नाही पब्लिकला.
जरासं ब्लर होईल, ऍडजस्ट करा तुम्ही. बाकी मी दाखवण्याचं काम केलंय तुम्हाला. ठीक आहे, कंटिन्यू राहा, भेटू आपण पुढे. तर गाईज आता चहा वगैरे पिऊन निघालोय. चहा पिताना दाखवला नाही, कॅमेरा ऑन करायला जरा कंटाळा आलेला. कंटाळा म्हणजे विसरलो. तुम्हाला बोललो मगाशी सनसेट दाखवतो डोंगराच्या पाठी गेल्यावरती. एक नंबर व्ह्यू दिसतोय, हे बघा, एक नंबर वाटतोय ना, जाम भारी वाटतोय बघायला. असं फक्त तुम्हाला पालखीला येतानाच बघायला भेटेल, बाकी कुठे वाटत नाही. जाम भारी वाटतोय. आमची पब्लिक आहे पुढे. हा नजारा बघा ना, काय भारी वाटतोय, एक नंबर. फोटो पण मस्त येतील. चालतो, अजून भरपूर चालायचं आहे, तुम्ही कंटिन्यू करा. हो, एक सांगायचं विसरलो तुम्हाला, हा जो दिसतोय तो पूर्ण समृद्धी महामार्ग आहे, ज्याचं काम मागच्या वर्षी चालू होतं. ह्या वर्षी तरी वाहतूक दिसते जाताना. हे बघा ट्रक, टेम्पो, ह्या वर्षी वाहतूक चालू झाली, म्हणजे काम कंप्लीट झालं समृद्धी महामार्गाचं. कसला मोठा बांधलाय ना, बघू शकता. जेवढं दाखवता येईल तेवढंच दाखवतोय मी, बाकी काय दाखवू शकत नाही. तर आता कंटिन्यू करा तुम्ही, तर डायरेक्ट पुढे भेटू आपण. बघू अजून किती चालायचं आहे आपल्याला. लाईनीत चांगल्यावर केलेत
यो यो आणि सिंग.
एका लाईनीत लाईनीत लाईनीत. आमचा नंबर कुठे आहे? कुठे इकडे आहे. सगळे झोपलेत, आराम करतो जरा.
आता आरती वगैरे झाली. जेवायची लाईन ओपन मध्ये आहे.
युट्यूबचं चॅनल तरी कुठलं आहे तुमचं?
हा.
ग्रुपला ऍड नाही काय?
नाही.
नंबर
आरती वगैरे झाली, आता जेवायला बसलोय. <laughs> आरतीला होतो मी. यो शेट माणूस सगळं हातात द्यायला लागतं भाऊला. नाद करा पण आमचा कुठं
कोणी सांगली तुला आणायला?
आणून पण असं म्हणून समजलं मी का नेत नाही. हा
दादा.
जेवतो. भूक लागली खूप. आजची स्पेशल डिश. चला तर काय जेवण वगैरे झालंय, आता झोपायची तयारी. आमची पब्लिक कुठं आहे?
चालले आता झोपायला मस्त. सॉक्स घालतो आणि पडतो. तर लाईनीत झोपलेत. चला, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. Bye bye.